नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपली आधार सीडिंग म्हणजे आपले जे लाडक्या बहिणीचे पैसे असतील किंवा मग शेतकरी योजनेचे पैसे असतील, अनुदान असेल किंवा पीक विम्याचे पैसे असतील, हे सगळे जे पैसे आहे मित्रांनो ते आपल्या आधार सीडिंगवर येत असतात. तर मित्रांनो, आपल्या बऱ्याचदा असं होतं की आपल्याला ज्या बँकमध्ये पैसे नाही पाहिजे त्या बँकमध्ये पैसे येतात मित्रांनो. आणि बऱ्याचदा असं होतं की आपले जी आधार सीडिंग आहे ती लिंकच नसते, म्हणजे कोणताही आधार नंबर लिंक आणि कोणताही बँकला नसते. मित्रांनो, हे कसं चेंज करायचं आणि आधार लिंक कसं करायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया.
मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपलं जे क्रोम ब्राउझर आहे ते आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये काय करायचे, ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे NPCI. Search केल्यानंतर आपल्यासमोर एक पहिली वेबसाईट येईल, ती म्हणजे National Payment Corporation of India म्हणजेच NPCI. ही वेबसाईट जी आहे मित्रांनो आपली पहिली जी आहे, त्यावर काय करायचं, आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा खाली दिलेलं आहे प्रोडक्ट कन्झ्युमर, इथे बघा कन्झ्युमर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा इथे खाली UPI complete Aadhaar, सगळ्यात लास्ट येईल बघा भारत आधार सीडिंग इनेबल, यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर बघा इथे दिलेलं आहे आपल्याला होमचं बटन दिलेलं आहे. त्यानंतर बघा आधार सीडिंग आणि डिसीडिंग यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल. इथे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, इंटर your Aadhaar number, आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला सीडिंग करायची का डिसीडिंग करायची, म्हणजे आपल्याला आपलं जे बँक अकाउंट आहे आधारला ते लिंक करायचं आहे का अनलिंक करायचं. मित्रांनो मला काय करायचं आहे, लिंक करायचं आहे. मी लिंकवर क्लिक करणार. तर मित्रांनो ते म्हणते की तुम्हाला कोणत्या बँकला लिंक करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, माझी कोटक महिंद्रा बँक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, कोटक महिंद्रा बँकला लिंक करायचं मित्रांनो. आता इथे बघा फ्रेश सीडिंग म्हणजेच जर तुमच्या आधारला आधी कोणतीही बँक लिंक नसली मित्रांनो तर तुम्हाला काय करायचं आहे, फ्रेश सीडिंग करायची. तर आणि त्यानंतर बघा दुसरा पॉईंट दिलेला आहे movement same bank with another account, म्हणजे मित्रांनो दुसरा ऑप्शन दिलेला आहे आपला मुवमेंट म्हणजे same bank with another account. यामध्ये मित्रांनो जर तुमच्या त्याच बँकेमध्ये उदाहरणार्थ SBI मध्ये माझं दोन खाते आहे, पण मला जे पाहिजे त्या खात्याला माझं आधार लिंक नाही आहे, तर मित्रांनो आपण काय करायचं आहे, दुसरा अकाउंट दुसरा जो ऑप्शन दिलेला आहे आपल्याला काय करायचं आहे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तिसरा ऑप्शन दिलेला आहे movement from one bank to another bank, म्हणजे माझी पोस्टामध्ये एक अकाउंट आहे आणि बँक ऑफ बडोदामध्ये एक अकाउंट आहे, तर मला पोस्टाचं जे काढून मला काय करायचे बँक सीडिंग माझे पैसे जे आहे ते बँक ऑफ बडोदामध्ये आले पाहिजे. तर तिसरा ऑप्शन काय करायचं आहे सिलेक्ट करून घ्यायचं. मित्रांनो मी काय करतो, माझं मला चेंज करायचं आहे, मी काय करतो तिसरा ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर मित्रांनो इथं बघा, इथे जो आपला अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर काय करायचा, इथे टाकून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर मित्रांनो असं इथं बघा दिलेलं आपलं एक मार्क दिलेला आहे, त्यावर काय करायचं आहे, टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं काय करायचं, कॅप्चर जे आहे मित्रांनो ते काय करायचं आहे, फिल करून घ्यायचं आहे. कॅप्चर फिल करून घेतल्यानंतर सबमिट या बटनावर काय करायचं, आपल्याला क्लिक करून द्यायचं. पुढे बघा आपल्याकडे काही टर्म्स अँड कंडिशन येईल, तर काय करायचं आहे, ॲक्सेप्ट करून घ्यायचे, ॲग्री अँड कंटिन्यू काय करायचं यावर क्लिक करून द्यायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असेल त्या आधारवर एक OTP येईल. OTP काय करायचं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर कन्फर्म यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं. आता बघा आणखी आता काय करायचं आपला कन्फर्म यावर काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं. मित्रांनो थोडासा टाइम घेईन आणि लगेच इथे ऑप्शन येईल तुम्हाला सक्सेस. आपलं आधार जे आहे ती सक्सेसफुल काय झालेलं आहे, मॅप झालेलं आहे. म्हणजे आपली जी सीडिंग आहे ती 24 घंट्यामध्ये किंवा 72 घंट्यामध्ये ती काय होईल, सीडिंग आहे.
मित्रांनो अशा प्रकारे आपण आपली जी आधार सीडिंग आहे ती करू शकतो. मित्रांनो 48 किंवा 72 तासामध्ये ही जी आधार सीडिंग आहे मित्रांनो ती सक्सेस होईल. आणि मित्रांनो ही आधार सीडिंग तुम्हाला तेव्हाच करता येईल जेव्हा तुमचं आधार कार्डवरचं नाव जे आहे आणि बँक अकाउंटवरचं पासबुकवरचे नाव जे आहे ते सेम असेल तरच मित्रांनो ही सीडिंग जी आहे ती होणार आहे. मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.